कोल्हापूर शहरातील शालेय पोषण आहारात झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी आठवडाभर उलटूनही न झाल्याने नागरिक कृती समितीनं नाराजी व्यक्त केली आहे. राज्य शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेल्या आदेशाची प्रशासनानं अंमलबजावणी न केल्यानं समितीने शिक्षण उपसंचालक महेश चौथे यांना निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
2 जुलै 2025 रोजी राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी शालेय पोषण आहारातील गंभीर गैरव्यवहाराची चौकशी करण्याचे लेखी आदेश दिले होते. मात्र 8-10 दिवस उलटल्यानंतरही कोल्हापूर प्रशासनाने चौकशीस सुरुवातही केली नाही. या पार्श्वभूमीवर नागरिक कृती समितीने शिक्षण उपसंचालक महेश जगन्नाथ चौथे यांच्याकडे निवेदन सादर करत चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला. या प्रकरणात समितीने चौकशी प्रक्रियेतील दिरंगाई, दोषींना पाठीशी घालण्याचा संशय आणि अधिकाऱ्यांच्या मर्यादांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले. या निवेदनावेळी अशोक पवार, रमेश मोरे, राजाभाऊ मानेकर, सदानंद सुर्वे, बाबा वाघापूरकर आणि चंद्रकांत सूर्यवंशी हे अधिकृत सदस्य उपस्थित होते.
कोल्हापूर शहरामध्ये शालेय पोषण आहारामध्ये जो गैरव्यवहार झालेला आहे त्या गैरव्यवहाराची चौकशी करा असे आदेश राज्याच्या शिक्षण संचालकांनी कोल्हापूर विभागाच्या शिक्षण संचालकांना दिले होते. त्यांनी या चौकशीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी मीना शेंडकर मॅडम आणि उदय सरनाईक यांच्यासह गेल्या 20 दिवसापूर्वी एक चौकशी समिती नेमलेली होती, परंतु या गोष्टीला 25 दिवस झाले, या समितीनं कुठलंही काम केलेलं नाही. एकंदरीत राज्याच्या शिक्षण संचालकांना आणि विभागीय शिक्षण संचालकांचा या शेंडकर मॅडम आहेत यांनी त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. आता शिक्षण संचालक उपसंचालक चोथे साहेबांनी आमच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिलं आहे की आज दुपारपर्यंत चौकशी न करणाऱ्यांच्यावर चौकशी करतो आणि या चौकशी समितीचा जो काही अहवाल आहे चौकशी करून तो येत्या 8 दिवसामध्ये जनतेसमोर जाहीर करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शालेय पोषण आहारात संबंधामध्ये जर विस्तृत चौकशीच होऊन दोषींच्यावर कारवाई झाली नाही तर हे कोल्हापूर आहे याचं शिक्षण संचालकांनी भान ठेवावं, अन्यथा आम्हाला नाईलाजानं बालकांच्या पोषणासाठी रस्त्यावर उतरून या भ्रष्ट साखळीच्या विरुद्ध आंदोलन करावं लागेल याची जाणीव शिक्षण संचालकांनी ठेवावी.